नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे दामाजी पंत. दामाजी पंत हे थोर विठ्ठल भक्त आणि संत होते. पंढरपूरजवळील मंगळवेढा हे त्यांचे गाव. मुस्लिम समाजाचा राजा हा मंगळवेढा गावावर राज्य करीत होता. दामाजी पंत त्याच्याकडे नोकरीला होते. त्या राजाकडे मोठे मोठे गोदाम होते आणि त्या गोदामात धान्य साठवून ठेवत असे आणि त्या त्याला ज्या कुलूप लावलेले असायचे त्याच्या चाव्या दामाजी पंतांकडे असायच्या. त्याची सगळी देखभाल करायची जबाबदारी ही दामाजी पंतांवर होती. राजाने मोठमोठ्या गोदामात भरपूर धान्य साठवून त्याला मोठाली कुलुपं घालून ही सगळी जबाबदारी दामाजी पंतांकडे दिली होती. दामाजी पंत ती व्यवस्थितपणे पार पाडत होते. ते खूप विठ्ठल भक्त असल्यामुळे नेहमी विठ्ठल भक्तीत लीन असायचे. एकदा काय झालं, त्या गावामध्ये खूप दुष्काळ पडला. खायला धान्य नव्हतं, कोरडा दुष्काळ होता. त्यामुळे काय झालं, सगळ्यांकडचे धान्य होते नव्हते तेवढे संपून गेले. मग लोकांकडे धान्यच उरले नाही. लोक उपासमार होऊन मरू लागली. मग काय झाले, सगळे लोक म्हटले राजाला की तुमच्या गोदामात जे धान्य आहे ते थोडं थोडं आम्हाला द्या. हे दुष्काळ संपेपर्यंत आम्हाला जीवन जगता येईल एवढं धान्य तुम्ही आम्हाला द्या. तर राजा काही द्यायला तयार नव्हता. गोदामं भरलेले होते, पण राजा काही धान्य द्यायला तयार नव्हता. मग शेवटी सगळ्या गावकऱ्यांनी मिळून दामाजी पंताकडे आले आणि म्हटले की तुम्ही तुमच्याकडे गोदामाच्या चाव्या आहेत, तुमच्यावर सगळी जबाबदारी आहे, तर तुम्ही त्या गोदामातील धान्य आम्हाला द्या. आमचे लेकरं बाळं सगळे उपाशी मरायला लागलेत, रोज माणसं मरायला लागलेत उपासमारीने. मग तुम्ही काहीतरी करा आणि ते धान्य आम्हाला द्या. दामाजी पंतालाही बघवत नव्हतं. रोज शेकडो माणसं मरत होती उपासमारीने. खायला अन्न नव्हते. अन्न अन्न करत लोक तडफडून मरत होते. हे दामाजी पंतांना पाहवत नव्हतं. शेवटी दामाजी पंतांनी विचार केला की आता काय करायचं आपण आपण काय करू, हे ध गोदाम उघडून सगळं धान्य आपण लोकांना वाटून टाकू. राजा काय करेल, आपल्याला शिक्षा करेल, आपल्याला फासावर चढवेल. मग एक जण मेला तर काय हरकत आहे, पण सगळं गाव वाचल. हे असे उपासमारी तड ने तडफडून लोक मरायलेले पाहवत नाही. म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी काय केलं, गोदाम उघडले सगळे आणि लोकांना काय धान्य घेऊन जायचे ते घ्या म्हणून उघडे करून दिले. लोकांना खूप आनंद झाला. लोकांनी काय भरू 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 सगळं धान्य नेलं गोदामातलं. तोपर्यंत ही रा वार्ता राजाच्या कानावर गेली. राजाने <clears throat> दामाजी पंतांना पकडून आणायची आज्ञा केली. शिपायांनी जाऊन दामाजी पंतांना पकडून घेऊन आले.
मग राजाने त्यांना बंदी केले. तेवढ्या धान्याचे पैसे भरल्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार नाही अशी सक्त ताकीद दामाजी पंतांना देण्यात आली आणि त्यांना जेलमध्ये कैद केलं गेलं. ही बातमी दामाजी पंतांच्या बायकोला कळली. तिने लगेच काय केलं, विठ्ठल मंदिरात गेली आणि विठ्ठलाला खूप शिव्या देऊ लागली. माझा नवरा तुझी एवढी भक्ती करतो, एवढं तुझ्यासाठी करतो आणि ही वेळ का आणलीस त्यांच्यावरती? त्यांनी चांगलंच तर काम केलं होतं आणि जेलमध्ये बसावं लागतंय त्यांना आता. विठ्ठलाला नाही नाही ते बोलून परत आली. मग काय, विठ्ठलांनी स्वतः मनावर घेतलं की आता दामाजी पंतांना आपण सोडवायचं. मग दा विठ्ठलांनी काय केलं, महाराचं रूप धर घेतलं, हा पाठीवर घोंगडी टाकली, फाटका शर्ट घातला, फाटकं धोतर घातलं आणि गरिबाचा वेश घेऊन ते दरबारी पोचले. मग दरबारात गेल्यानंतर शिपाई अडवू लागले, जायचं नाही आतमध्ये म्हणून. हा कोण भिकारी आलाय आणि आतमध्ये जायचं म्हणतोय, राजाला भेटायचं म्हणतोय. नाही म्हणे, मला राजाला भेटायचं आहे, मला मध्ये जाऊ द्या. असं करून गोंधळ उडाला तिथे. शिपाई नाही म्हणायचे, विठ्ठल जायचं म्हणायचे, म्हणून मग खूप गोंधळ उडत होता, मोठमोठ्याने आवाज येत होता. म्हणून राजाचं लक्ष गेलं. राजा म्हणे, काय गोंधळ चालू आहे दारामध्ये? मग ते म्हणे, कोणीतरी भिकारी आलाय आणि तो तुम्हाला भेटायचं म्हणतोय आणि शिपाई त्याला आत येऊ देत नाहीत. ते म्हणे, येऊ द्या आतमध्ये. मग आतमध्ये आले. मग आले तर म्हणे, काय तुमचं काम आहे? ते म्हणे की मी दामाजी पंतांना सोडवायला आलो आहे. ते म्हणे, तुम्हाला माहिती आहे का दामाजी पंताचा काय गुन्हा आहे ते? ते म्हणे, हो माहिती आहे म्हणे मला, त्यांनी गोदामं खुली करून दिली सगळ्या लोकांसाठी, उपासमार होऊन लोकं मरत होती ती वाचवली, हे सगळं मला माहीत आहे म्हणे. मग त्याची शिक्षा काय आहे हे माहिती का? हो म्हणे, की ते तुम्ही तेवढ्या गोदामाचे पैसे भरल्याशिवाय, तेवढ्या धान्यांचे पैसे भरल्याशिवाय तुम्ही दामाजी पंतांना सोडणार नाही हे पण माहिती आहे, आणि तेच पैसे मी भरायला इथे आलो आहे आणि त्यांना सोडवायला आलो आहे. ते म्हणे, एवढे पैसे तुम्ही भरणार? राजाने विचारलं. मग ते विठू महार काय म्हणे, हो म्हणे, मी भरणार आहे म्हणे तेवढे पैसे. म्हणे, कुठे तुम्ही आणलेत का पैसे? म्हणे हो. तुम्ही फक्त किती झालेत ते सांगा. मग राजाने त्याच्या प्रधानाला बोलावलं आणि त्याचा हिशोब काढला. मग पैसे भरपूर झाले होते, एवढा मोठा गोदाम लुटल्या गेले होते, त्याच्यामुळे पैसे भरपूर झाले होते. ते म्हणे, त्यांनी हिशोब सगळा सांगितला की एवढे पैसे झालेत. ते म्हणे ठीक आहे. मग त्या विठू महाराने काय केलं, त्याच्याजवळ छोटीशी फाटकी पिशवी होती, ती पिशवी आपल्या कमरेची काढली आणि ती उलटी करून धरली की काय आश्चर्य, सगळे पैसे बद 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 असा आवाज येत मोठा पैशांचा ढीग लागला. खूप मोठा ढीग लागला की तो विठू महार पण दिसत नव्हता, इतका मोठा ढीग लागला त्या छोट्याशा फाटक्या पिशवीतून. सगळे तिथे बसलेले मंत्री, प्र प्रधान सगळेजण आश्चर्यचकित झाले. राजा की एवढीशी पिशवी फाटकी ती पण, हा माणूस पण गरीब दिसतोय आणि एवढे पैसे कसं काय पडतात. अशा नजरा त्यांच्या चम त्या पैशाने अशा हे होऊन गेल्या होत्या होत्या नुसत्या. ते पैसे बदबद बदबद पडतच होते. पिशवीतून किती पैसे पडतात ह्याचं गणितच होत नव्हतं. सारखा ढीग पडणं चालूच होतं. मग शेवटी राजाने म्हणे बास बास झाले म्हणे आता पैसे. ते म्हणे नाही म्हणे, तुम्ही मोजून घ्या, एकही रुपये कमी घेऊ नका. जेवढे त्यांचे त्यांच्यात गोदाम लुटल्या गेलेत तेवढे पैसे तुम्ही पावती करून सगळे घ्या आणि मग दामाजी पंतांना सोडा. ठीक आहे म्हणे. ते सगळे पैसे मोजून पावती करून सगळे पैसे मिळाले म्हणून दामाजी पंतांना सोडण्यात आलं. मग दामाजी पंत म्हणले, कसं काय मला सोडायला लागलेत? ते म्हणे तुमचे पैसे मिळाले. म्हणजे कुणी भरले एवढे पैसे माझे? ते म्हणे एक विठू महार नावाचा माणूस आला होता आणि त्यांनी पैसे भरले तुमचे आणि तुम्हाला आता सोडण्यात येत आहे. मग ते बाहेर आले जेलच्या. जेलच्या बाहेर आल्यानंतर राजा म्हणे तो ते विठू महार तुमचा कोण होता म्हणे. आता त्यांना दामाजी पंतांना माहीतच होतं. ते म्हणे ते विठू महार नव्हता, ते माझे विठ्ठल देव होते म्हणे, आणि साक्षात ते इथे आले होते मला सोडवण्यासाठी. आहे हे कळताच ते येऊन मला सोडवून गेले. ते म्हणे शक्यच नाही म्हणे, देव कसं काय येऊ शकेल म्हणे तुमचा इथे. हो म्हणे. ते म्हणे मग आता डबल आणून दाखवा म्हणे माझ्यासाठी, मला तो पाहायचा आहे. राजा म्हणला तुम्ही आता त्याला डबल बोलवा माझ्यासाठी, तुमच्यासाठी ते आला होता ना, मग आता अजून एकदा बोलवा. ठीक आहे म्हणे. मग दामाजी पंतांनी गाण्या गाणं म्हटलं देवाला की या म्हणून तुम्ही अजून एकदा माझ्यासाठी या आणि भेट द्या. तेव्हा बालाजीच्या रूपात आले दामाजी पंत, हे दामाजी पंताच्या रूप विठ्ठल बालाजीच्या रूपात आले. हे होते का? नाही. परत कृष्णाच्या रूपात आले, हे होते का? नाही. रामाच्या रूपात आले, हे होते का? नाही. विठ्ठलाच्या रूपात आले, हे होते का? नाही. मग ते शेवटी विठू महाराच्या रूपात आले. मग म्हणे हे होते का? म्हणे हो हेच होते म्हणे. अरे म्हणे हे तर माझे विठ्ठल आहेत, ते मला सोडवण्यासाठी आले होते. अशी ही विठ्ठल भक्ती दामाजी पंतांची ही थोर विठ्ठल भक्ती होती. धन्यवाद. सबस्क्राईब करा आणि लाईक करा.